नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. या घडीची सर्वात मोठी बातमी, अखेर शिंदे सेनेत वादळ, ठाकरेंकडे मोठी घर वापसी. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. मुंबईत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या बाबतीत मित्रांनो, ठाकरेंच्या शिवसैनिकांचा जल्लोष, शिवसैनिकांसाठी आनंदाची बातमी, सर्वात मोठी घडामोड. बघूया सविस्तर नेमकं काय घडलंय. मित्रांनो, महाराष्ट्रात गेल्या कित्येक दिवसापासून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला संपवण्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदेची शिवसेना आग्रही आहे. मात्र मित्रांनो, आता या घडीत सर्वात मोठी बातमी, त्यांच्या गटामध्ये धसका उडवणारी बातमी. मित्रांनो, नेमकी काय आहे बातमी, पुढच्या 2 मिनिटांमध्ये जाणून घेऊया. महाराष्ट्रामध्ये गेल्या विधानसभा निवडणुकामध्ये उद्धव ठाकरेंना म्हणावं तसं यश मिळालं नाही. मात्र महायुतीला खूप चांगलं यश मिळालं नाही. महायुतीच्या गोटामध्ये आनंदाचे वातावरण होते. या निवडणुका ईव्हीएमवरती झाल्यानंतर मात्र उद्धव ठाकरेंना ईव्हीएमवरती संशय निर्माण झाला होता आणि त्या ईव्हीएमवरती महाराष्ट्रात वेगवेगळ्या नेत्यांनी संशय घेतला होता. मात्र आता यवतमाळ आणि अकोला, अमरावती या भागात झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समिती आणि स्थानिक कारखान्याच्या निवडणुकामध्ये उद्धव ठाकरे यांनी सध्या सर्वात मोठा शानदार विजय मिळवला आहे. हा विजय सध्या ठाकरेंसाठी खूप मोठा आहे. या निवडणुका ईव्हीएमवरती झाल्या नसून या निवडणुकामध्ये उद्धव ठाकरेंसाठी खूप मोठी एक आनंदाची बाब समोर येऊ लागली आहे. कारण की बॅलेट पेपरवरती झालेल्या निवडणुकामध्ये उद्धव ठाकरेंना नेहमीच अग्रेसर आणि अग्रसरी अशी भूमिका मिळते आणि अशाच निवडणुकामध्ये उद्धव ठाकरे आपली गुणवत्ता सिद्ध करतात. मात्र ईव्हीएमवरती ठाकरे असो, महाविकास आघाडी असो, या सगळ्यांनाही आपला पराभव निश्चित मानावा लागतो. हे कशावरून असं देखील सध्या प्रश्न उपस्थित केला जात आहे. म्हणजेच महाराष्ट्रात झालेल्या पांढरकवडा या तालुक्यातील महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने 13पैकी 13 जागा जिंकल्या आहेत. या भागात भाजप सिन्नरगरचा वर्ष संस्थान देखील उद्धव ठाकरेंच्या बॅलेटवरती झालेल्या या निवडणुकामध्ये अतिशय मोठे यश मिळवल्यामुळे ठाकरे यांची झाली निवडणूक निष्ठेची आणि प्रतिष्ठेची होती. परंतु इथे मात्र उद्धव ठाकरे यांची शिवसेना प्रचंड मताधिक्याने जिंकल्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला शानदार विजय महाराष्ट्रात चर्चेचा विषय आहे. मित्रांनो, अशाच सांगली आणि धाराशिवच्या निवडणुका 21 जून रोजी पार पडतील. याही निवडणुकामध्ये उद्धव ठाकरे प्रतिष्ठेची भूमिका म्हणून निवडणुका लढवत आहे. इथेही ठाकरेंचे शानदार विजय म्हटला जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.